आहे परभणी जिल्हाकरिता जे आहे जन्ममृत्यू प्रमाणपत्राचे तहसील कार्यालय जन्म आदेश देण्याचे विलंब करत आहे. काही मंडळी येऊन इथे असं <clears throat> कानवा केला की परभणीमध्ये बोगस सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे, असं आहे, तसं आहे, तसं आहे, तसं तसं काही नाही. काही क्षुल्लक प्रकरण वगळता सर्व लोकांचे पुरावे निशी सगळं सादर केलेलं आहे, ते पास झालेलं आहे. परंतु ते हे शासनाच्या व्यक्तीने त्याच्यामध्ये मध्यस्थी केली म्हणून ते लोक त्याचे आहारी गेले आणि हे याच्यामध्ये ते विलंब करत आहे ते देण्यामध्ये. आणि तसंच दुसरी गोष्ट अशी आहे की महानगरपालिकेचे जे जन्ममृत्यू प्रमाणपत्राचा जे विभाग आहे ते एक ते दोन कर्मचाऱ्यावर अवलंबून आहे. तिथे लोक एक एक वर्षापासून त्यांना जन्म प्रमाणपत्र भेटत नाही, मृत्यू प्रमाणपत्र भेटत नाही, त्यांना पुरावे दिल्यानंतरही ते देत नाही. तर आमची अशी मागणी आहे की 3 प्रभाग समिती आहे परभणी शहरामध्ये, तर 3 प्रभाग समिती वाटून देण्यात यावं हे काम, जेणेकरून ते लोकांना ते सोयीस्कर होईल आणि ते लवकरात लवकर लोकांना ते जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र मिळेल, अशी आमची रास्त मागणी आहे. ते आम्ही कलेक्टर साहेबाला सांगितलं, त्यांनी त्यांना ते मान्य केले. आणि पुढील समजा हे काही केलं नाही तर आम्ही पुढील लोकशाही मार्गाने आम्ही त्याचा पाठपुरावा करू, उपोषणाला बसू, जे काही होत होत आमच्या परीने आम्ही ते करू. आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांना त्यांच्या कानावर टाकू हे गोष्टी असं जर व्हायला तुम्ही याच्यामध्ये हस्तक्षेप करून याचे सामान्य जनताला त्यांचा त्रास होत आहे, त्याची तुम्ही ते करा, काळजी घ्या, असं त्यांच्यातून करू.